Hi, good morning, Radhe Radhe सगळ्यांना. झाला का तुमचा संडेचा नाश्ता वगैरे, चहा? कशात कशात? बाबाचा पत्ता नाही. गेलाच नाही ना. हो ना, मग ते गोळी राहिली नऊची घ्यायच्या बाबाची. काय ग? हा, थोडी चक्कर मार मग औषध. थोडा वेळ फिर बेटा.
मुलांना लंच टाइम, हात धुवून घ्या.
थोडा वेळ चक्कर मारा, औषध घेते तो. Hello hello, hi hi, Radhe Radhe, good morning. User Somnath कुठून आहात? अकोला, अकोला इथून आहेत. तुम्ही कुठून आहात सोमनाथ? मी अहिल्यानगरमधून. ओके ओके, अहिल्यानगर का? तुम्ही पाहता का माझे व्हिडिओ? कसे वाटतात तुम्हाला व्हिडिओ वगैरे? Ansari, thank you so much like केल्याबद्दल. हो, चहा पाणी झाला आमचं. तुमचं झालं का चहा पाणी, नाश्ता वगैरे? ओके. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा दादा. ओके, कोई बात नाही. Thank you so much like केल्यामुळे आणि कमेंट, वेळातला वेळ काढून कमेंट केल्याबद्दल. Ansari, thank you so much दादा. हो, प्रॉपर अकोल्यामध्येच राहते. प्रॉपर अकोल्यात राहता का?
अच्छा, तुम्ही पण प्रॉपर अहिल्यानगरमध्ये राहता का? अच्छा. व्हिडिओ वगैरे बघत असता का माझे? जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, शेअर करा, लाईक आणि कमेंट नक्की करा. वेदा, ए वेदा, वेदा उठ ना, नऊ वाजले ना. पाहू शकता माझं बाळ अजून झोपलेलं आहे. नऊ वाजलेले आज रविवार. मी पहिल्यांदाच आलो तुमच्या चॅनलवर. Okay, thank you so much. पहिल्यांदा पहिल्यांदा आला तरी तुम्ही मला कमेंट केली. सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. ए दिदू, वेदू, ए पिल्लू, गुड मॉर्निंग पिल्लू, उठ. राधे राधे, उठ बा. Thank you so much, मनापासून आभार तुमचे. उठ ना बाळा, उठ ना मा. अरे बापले, झोपू दे, आज रविवार आहे. हो रविवार आहे, नऊ वाजलेले. मग चहा वगैरे काही घेत नाही ते, दूध वगैरे काही पित नाही, मग चिडचिड करते आणि दुपारी नाही झोपत मग ते.
Thank you so so much Somnath दादा, तुम्ही एवढ्या चांगल्या कमेंट केल्या. वेळातला वेळ काढून शाळेत जाते? नाही, शाळेत नाही जात. अडी अडीच वर्षाचीच आहे ते, शाळेत नाही अजून जात. तीन वर्ष झाली नाही पूर्ण तिला. वेळातला वेळ काढून तुम्ही मला कमेंट केल्या आणि सगळ्यात मेन म्हणजे चांगल्या कमेंट केल्या. तर लोक बापरे, काही घाण घाण कमेंट, कोणाच्याही कमेंट, दुसऱ्यांच्याच काय मलाही पाहिते ना, तर कमेंट एवढ्या घाण करतात की त्या बायकांना लाईव्ह आणि काय व्हिडिओसुद्धा करायची हिंमत नाही होत. खरंच तुमच्यासारखे चांगली माणसं, म्हणजे चांगली मेंटॅलिटीची माणसं असायला हवेत. जर आपण कोणाला चांगलं नाही म्हणू शकत तर वाईटही म्हणायची कोणा अपेक्षा नाही करू. खरंच मनापासून धन्यवाद. खरंच खूप चांगलं वाटतं तुमच्यासारखी माणसं भेटले, आले, त्यांनी कमेंट केल्या, त्यांच्या इच्छा सांगितल्या. खरंच खूप चांगलं वाटलं. मनापासून धन्यवाद. तर कधी कधी वाटतं लाईव्ह घेतली का, तर चूक केली आज लाईव्ह घेतली. युपी बिहारी बायकांमुळे सगळं होतं हे मान्य आहे, पण कसं असते, कोणी व्हिडिओ आपण एखाद्याचा जर व्हिडिओ बघत असणार तर आपण ती समोरची व्यक्ती कशी आहे कशी नाही हे पाहून त्याला कमेंट करू शकतो ना. जर विचित्र प्रकारे जर आपण व्हिडिओ काढले किंवा विचित्र काही लँग्वेजमध्ये बोललो तर मान्य आहे की त्या बाईला आपण तशीच कमेंट वगैरे केली पाहिजे. पण एकामुळं आपण सगळ्याला दोष नाही देऊ शकत ना. आणि कसं आहे, त्याचा इफेक्ट त्या बाई बाईवर होतो, कारण की बाकीचे लोक ते कमेंट वाचतात, घरचे त्यांना अलाउड नाही करत व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी आणि त्याच्यामुळे त्या घाबरतात. कसं आहे, भरपूर मुलींचं आणि बायकांचं असं आहे की स्वतःच्या घरच्यांमुळे भीत नाहीत त्या, समाज काय म्हणेल, समाजातले लोक काय नाव ठेवतील यामुळे त्या घाबरतात जास्त. कारण आपण त्या घरच्यांच्यापेक्षा समाजाचा जास्त विचार करतो ना. चला मग ठीक आहे, बाय, राधे राधे. भेटू आपण उद्या. आता बाई उठली, बाईचे ताव आवर करते, ब्रश वगैरे. बाय, राधे राधे. मनापासून धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे कमेंट केल्याबद्दल आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल.